तुम्हालाही महिन्याभरात पाच किलो वजन कमी करायचंय, मग रोज फक्त एक तास कोणता योग करायचा आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या धावपळीच्या जीवनात वजन वाढणे ही एक सामान्य समस्या झाली आहे, ज्यावर नियंत्रण मिळवणे खूप गरजेचे आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक तासाचा असा योगाभ्यास आणि जीवनशैलीचा प्लॅन पाहणार आहोत, जो तुम्हाला नक्कीच मदत करेल. हा संपूर्ण प्लॅन वैज्ञानिक दृष्टिकोनातून तयार केला आहे, ज्यामुळे तुम्हाला सुरक्षितपणे वजन कमी करता येईल. दिवसाची सुरुवात सकाळी लवकर उठून दोन ग्लास कोमट पाणी पिऊन करा. यामुळे शरीर डिटॉक्स होण्यास मदत मिळते. तुमच्या एका तासाची सुरुवात पहिल्या पंधरा मिनिटांच्या सूर्यनमस्काराने करा. यामुळे संपूर्ण शरीराला ऊर्जा मिळते. सूर्यनमस्काराचे किमान बारा फेरे हळू आणि योग्य आसनांसोबत करा, ज्यामुळे तुमचे स्नायू मजबूत व्हायला मदत होईल. आता आपण बसून काही आसने करणार आहोत. यामध्ये पश्चिमोत्तानासन आसनाचा सराव करा. या आसनामुळे पोटावरील चरबी कमी होते, तसेच संपूर्ण पाठीच्या स्नायूंना चांगला ताण मिळतो, हे लक्षात घ्या. आसनांचा सराव झाल्यावर आपण प्राणायाम करणार आहोत. प्राणायाम शरीराला ऊर्जा देण्याचं मुख्य काम करते. वजन कमी करण्यासाठी कपालभाती प्राणायाम सर्वोत्तम आहे, ज्यामुळे चयापचय क्रियेला चांगली गती मिळते. यासोबत भस्त्रिका प्राणायाम करा, ज्यामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी वाढते आणि तुम्हाला ताजेतवाने वाटते. आता शेवटची पाच मिनिटे आपण ध्यानासाठी देणार आहोत. शांत बसून डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा. ध्यानामुळे तणाव कमी होतो आणि मानसिक शांती मिळते, जे वजन वाढीचे एक महत्त्वाचे कारण मानलं जाते. सर्वात शेवटी पाच मिनिटं शवासनामध्ये संपूर्ण शरीराला आराम द्या. यामुळे योगाभ्यासाचा पूर्ण लाभ मिळेल. लक्षात ठेवा, या एका तासाच्या योगाभ्यासासोबत दिवसभराचा संतुलित आहार घेणेही तितकेच महत्त्वाचे आहे. हा क्रम रोज न चुकता पाळल्यास तुम्हाला एका महिन्यात तुमच्या शरीरात अपेक्षित बदल नक्कीच दिसून येईल. तर आज आपण पाहिले की रोज फक्त एक तास स्वतःसाठी देऊन वजन कसे नियंत्रित करता येते, तेही वैज्ञानिक पद्धतीने. योग्य योगासने, संतुलित आहार आणि पूर्ण झोप यांच्या मदतीने तुम्ही तुमचे ध्येय नक्कीच गाठू शकता, हे लक्षात ठेवा. हा दिनक्रम तुमच्या जीवनाचा भाग बनवा आणि एका महिन्यानंतर येणारा सकारात्मक बदल तुम्ही स्वतःच अनुभवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आम्ही तुमच्या आवडीच्या विषयावर व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ.